कृषीतील लोक नाट्य रसिक बांधवांनो आता आज पर्यंत कुणी केलं नाही करगड्या कर, कर काय तर कर नसल होत तर लवकर फार माणसाला काही करता आलं पाहिजे इकडे या महोत्सवाला यायचं ठरलं मी आणि माझे मित्र बीडी चव्हाण त्या सरांना मी मानसपुत्र मांडलेला आहे पंधरा दिवसांत महाडिकांना लावणी लावणी लिहायला सुरुवात केली लावणी पूर्ण झाली बनो पुण्यनगरी पुणे जिल्ह्यात दोन तीर्थक्षेत्र आहेत देहुआने आलंदी जग तीर्थक्षेत्र ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालाशी कळस तसाच महाराष्ट्र तमाशा सृष्टीच्या महामंदिराचा कळस म्हणजे संगीत रत्न दत्ता महाडी पुढे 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 आता ऐका त्या देवाची लावणी स्वर्गीय महाडिकांना संगीत रत्न दत्ता महाडिक पुणेकरांची गान कोकिळा रसाळ गायकी महाडिकांना कहाणी सांगतो दोन सोंगाड्यांची कहाणी सांगतो दोन सोंगाड्यांची गुलाब बोरगावकर दत्ता महाडिक पुणेकरांची देशात मन जिंकली तमाशा रसिकांची गुलाब बोरगावकर दत्ता महाडिक पुणेकरांची कुशल जोडी सरदार सोंगाड्याची म्हणून महाराष्ट्रात कुडी उभा केली तमाशा फडाची सुरुवात केली सुरुवात केली महाडिकांना पुण्यस्मरणाची निष्ठा वसंत जगता सायनाथ ट्रस्ट मध्ये प्रतिमा दोन सोंगड्याची गुलाब बोरगावकर आणि दत्ता महाडिकची देवा समान पूजा चाले कृती निष्ठा वसंत जगता गुरु दत्ता महाडिक पुणेकरांची गुरु वसंत जगता आणण्याची बंधोनो माझ्या जगताप तो म्हटलेला ऐकले मी प्रथमच म्हणून एक ओळ ओळख त्यांचं ऐकून गायची वसंतांना जणू काय प्रतिमूर्ती जगता महाडिकची आता एक कहाणी ऐका जगता महाडिक

माझ्या तमाशा रसिकांना झालं त्याही पेक्षा मोठ दुःख तमाशा कलावंतांना झालं दुःख म्हणजे अनावर दुःख म्हणतात ते झालं माझ्या वसंतांना ते कस दुःखात फिजली काया वसंतांची दुःखात फिजली काया वसंतांना छाया संपली गुणी कलावंतांची कशी तोड झाली कल्पवृक्षाची अनंतात विलीन झाली काया महाडी वसंत छाया संपली भूमी कलावंतांची कशी झाली कल्पवृक्षाची अनंतात विलिंगाली काया महाडी कांण्णांची जोडी फुकली दोन सोमगाड्याची जोडी फुकली दोन सोमगाड्याची गुलाब घोरगावकर दत्ता महाडी पुणेकरांची कैलासवाशी चंद्रकांत ढवळपुरी कराची पाणी पाणी चंद्रकांत ढवळपुरी करांची पांघारकर राधा किशन राहुरी करांची डोंगाड्या विष्णु तासकरांची आणि पात्र गायकवाड माधवरावची कैला सुवासित भाऊ बापू नारायणगाव कराची कन्या रत्न गुणी बिठाबाईची खुडे बंधू तावळा रामची गानको किळात गणू केशर स्वर्गीय गणपत ही माने चिंतनीकरांची विनोद सम्राट गुला बोरगावकराची का काळू बाळूची आणि पिता शिवासंबाद संभाग ब्रह्म ब्रह्मलेखनी भाऊ फक्करची ब्रह्मलेखनी भाऊ फक्करची सातू हिरो कवलापुरकरांची साहित्य रत्ना अण्णा भाऊ साठ्यांची जोडी पवला पठ्ठेबापुरावची शीघ्र कवीरत्न बाबाजी पेडकरांची आद्य लेखनी महुना बटाव वगाची गुरु नाना रामचंद्र पाटील मोराळेकरांची शिष्यमूर्ती कवी बाबाजी पेडकरांची उमा बाबाजी पेड सावळकरांची जोडी सख्या मावळ भाषाची कैदासवाशील जगताप पाटील पिंपळे कराची लेखक कर राजा पाटील कवटे करांची आठवण होते तुमच्या हाय <प्राथ> स्वर्गीय काही आई का डक्का महाडिक गुलाब घुंगणी भिरणी स्वर्गाड्यांची काढी आई का डक्का महा डिपी गुलाब डक्का घुमणी सोंगाड्यांची पंधरा दिवस लिहून आता शेवटचं चरण म्हणतो शाईर रामारी भाट कवीची कवी गाते महाडी काळाची कशी धाड पडली महाकाळाची मूर्ती निली माझ्या संगीत रत्नाची दुःखाची चाहछाया पसरली डोळे पानावले नैनी आसरू तमाशा रसिकांची म्हणणा स्वर्गीय महाडिकांना विनंती रामशाहीरची आठवण येते तुमच्या कला गुणाची आणि देवानो विनंती ऐका महा कलावंतांची पुनर्जन्म द्या मूर्ती पाहू द्या महाडिकांनाची काय का तमाशा रसिकांची हा काय का तमाशा रसिकांची स्वप्नात येते मूर्ती दत्ता महाडीची कवी केली मती मला पारलेकर सरांची कला गुणी प्राध्यापक अभ्यासक मूर्ती त्यांची म्हणून महाराष्ट्रात प्रसिद्धी झाली तमाशा फडांची कलागुणी पार्लेकर सरांची महाराष्ट्रात प्रसिद्धी युट्यूब वर लोकरंजनाची डॉक्टर पार्लेकर सरांची अविरत सेवा मनोरंजनाची देखणी पार्लेकर सरांची पी एच डी केली तमाशा कलेची गुणी पार्लेकर सरांची लेखनी जनुकाई संत धार मेघराजाची प्रकाशित आवृत्ती तीन पुस्तकांची प्रकाशित आवृत्ती तीन पुस्तकांची कहाणी एका सोंगाड्याची प्रेमल निर्मल धरवळ हिरवळ वसंत ऋतूची महाअनुभव आध्यात्मिक भक्ती पांडुरंगाची भजनात तंग लेकर गोडी हरी नामाची रामशाहीर कवी का दे कारी साहिर कवी का देख काची मानस पुत्र बीडी चहित मानसपुत्रिडी अवघ्या पंधरा दिवसात त्या मातारा मेंदून लिहिलं मी सांगायचं आणि सर्वांनी लिहायचं आणि किती मेंदू ठेवायचं हा प्रश्न आहे आता ही दोन मुलं माझी शुभासंभा आहेत सुधारावं चांगलं करावं आणि महत्वाचा मुद्दा एकोणीसशे त्र्याण्णव साली माडिक अण्णांचा फळ पंढरपूरला आला होता त्यावेळेला मी शुभासंभाला घेऊन त्यांच्या जवळ गेलो अण्णा त्यांच्या पाठीवरून मायत हात फिरवा त्यांना आशीर्वाद द्या त्यावेळेला अण्णांनी सांगितलं बाळांनो तुम्ही अभ्यास करा, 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 करा। चांगले कलावंत उशीरा